श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
डोळे बंद करून म्हणायचं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 आणि हळूहळू डोळे उघडायचे. आता तुम्हाला जेवायची आठवण झाली का? झाली का? आता तुमच्या घरी कोणतरी काय पाहुणा आलाय त्याची आठवण झाली का? आता तुम्ही कुठे बसला याची आठवण तुम्हाला होती का? लक्षात आलं का? किती पाच ते सहा वेळा आपण फक्त नामस्मरण केलं. नामात किती ताकद असते म्हणजे आपण स्वतःच्याच आतमध्ये डोळे ज्यावेळी बंद करतो आणि नामस्मरण करतो त्यावेळी आपण स्वतःच्या आतमध्ये उतरतो आणि ज्यावेळी आपण स्वतःच्या आतमध्ये उतरतो त्याच वेळी आपली ऊर्जा आपल्याला प्रकट होते आणि ती ऊर्जा आपल्याला सांगते की मला काय करायचंय. जोपर्यंत ते मला काय करायचंय हे जोपर्यंत आपल्याला कळत नाहीये तोपर्यंत आपण काही करत नाहीये. आणि जे जे आपण करतो ते ते आपण सुपरफिशियली करतो, वरच्या बुद्धीने करतो, दुसऱ्याच्या बुद्धीने करतो, स्वतःच्या बुद्धीने आपण कधी वागत. आणि जर म्हटलं की दुसऱ्याच्या बुद्धीने जो चालतो त्याचा कार्यभाग संपतो, बुडाला त्याचा कार्यभाग. मग आपण स्वतःची बुद्धी कधी वापरणार? जर स्वतःची बुद्धी इतकी अपार आहे, अनंत आहे, साक्षात परमपिता परमेश्वर आपल्या हृदयात वास करतोय, त्या हृदयापर्यंत जाण्यासाठी डोळे बंद करणं गरजेचं आहे. गमत बघा, डोळे उघडे असले की आपल्याला सगळं दिसतं. अरे हा काय करतोय, ह्यांनी काय घातलंय, हिनं काय केलंय, ते काय करते, कुठली नथ घातली, कुठलं काय केलं, अच्छा असा बघतोय का माझ्याकडे, तू तसा बघतोय का, तो तसं करतोय का, हे करतोय का, ते करतोय का. डोळे उघडे असले की हजारो प्रश्न. डोळे बंद झाले आता डोळ्यांचं काम काय? इन्स्पेक्शन करणं, निरीक्षण करणं. तो दुसऱ्याला निरीक्षण करतो. डोळा उघडा असला की तो दुसऱ्याकडे बघेल, परंतु ज्या क्षणी डोळे बंद करतो त्यावेळी तो स्वतःकडे बघायला सुरुवात करतो. आणि जोपर्यंत माणूस स्वतःकडे बघत नाहीये तोपर्यंत तो ऊर्जेपर्यंत पोहोचणार नाहीये, लक्षात ठेवा महाराज. आणि त्या ऊर्जेपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला नामस्मरण करणं फार गरजेचं असतं. त्या नामस्मरणासाठी तुम्ही कुठेही बसून करू शकता. ईश्वर चराचरामध्ये आहे, अणुरेणूमध्ये आहे, सायन्सच म्हणतो.
Every atom has energy, every atom is moving. प्रत्येक अणुमध्ये ऊर्जा आहे, एनर्जी आहे. प्रत्येक अणुरेणू एकदम चालता बोलता आहे, चालता आहे म्हणजे एनर्जी आहे त्याच्यात. मग ही एनर्जी आपल्या प्रत्येक आपल्या पूर्ण संपूर्ण शरीरात संचारलेली आहे. गमत बघा, शरीर नश्वर आहे, शरीर जाणार आहे. शंभर वर्षांचं आयुष्य आहे, शरीर जाणार आहे. आणि ज्यावेळी हे कळतं आपल्याला त्यावेळी आपलं खरं कार्य सुरू होतं महाराज. आणि त्यामुळं हे खरं कार्य सुरू करण्याचं स्टेशन जे आहे ते मंदिर आहे. बघा, ऊर्जेचा उगम, ऊर्जेचं स्थान मंदिर आहे, ज्ञानाचं स्थान शाळा आहे. बलस्थान काय आहे? बलस्थानाचं काम काय आहे? तर व्यायामशाळा आहे, तालीम आहे, तिथं बल मिळतं आपल्याला. अशी ही जी वेगवेगळी स्थानं आहेत तिथे तिथे आपल्याला या सगळ्या गोष्टी मिळत असतात.
होईल आता संपेल संपेल.
आणि आपण ही बलस्थानं वापरली पाहिजे, आपल्या ऊर्जेचं स्थान वापरलं पाहिजे. पण सगळ्यात मोठं स्थान कुठलं? सगळ्यात मोठं स्थान ऊर्जेचं स्थान आहे. मग ही ऊर्जा ज्यावेळी आपल्याला काम करते आणि ही ऊर्जा ज्यावेळी आपल्याला काम करायला सुरुवात करते त्याच वेळी बाकीची सगळी स्थानं आपण वापरू शकतो. विद्येचं स्थान वापरू शकतो, जे आपल्याला विद्या तिकडून गुरुकुलामधून मिळते, शाळेतून मिळते. बघा, बलस्थान वापरू शकतो, व्यायाम आपण छानपैकी शरीर नीट ठेवू शकतो. तर ही जी बलस्थानं आहेत किंवा ही जी स्थानं आहेत त्यातलं सर्वोच्च स्थान मंदिराला दिलं गेलेलं आहे. आणि ते मंदिर आज आपल्या गावात झालेलं आहे. झालंय म्हणजे त्याचा जीर्णोद्धार झालाय, मंदिर तर आधीपासूनच होतं, परंतु त्याचा जो जीर्णोद्धार झालाय ही अत्यंत परम पावन घटना आज अपशिंगेच्या इतिहासात घडलेली आहे. आणि खर तर या संजीवन समाधीला संजीवन रूप देण्याचं काम तुम्ही लोकांनी केलेलं आहे, सगळ्यांनी मिळून. आणि हे संजीवन रूप आपल्या येणाऱ्या पिढीला प्रेरणा देईल, ऊर्जा देईल आणि तिथून ती ऊर्जा घेऊन आपण पुढे जाऊया. खर तर हे असं एक प्रांगण आहे की या प्रांगणामधून बऱ्याच काही चांगल्या गोष्टी घडाव्या, लोकांची सेवा घडावी, यातून लोकांना मदत व्हावी आणि एका चांगल्या युगाची आपण सुरुवात करावी, चांगल्या पिढीची आपण सुरुवात करावी, एक चांगली पिढी घडवूया. कारण ज्यावेळी चांगली पिढी घडते, गमत बघा, एखाद्याचं जर घर बुडवायचं असेल ना, जुनी माणसं करायची बघा, जुनी माणसं करायची की शेजार आपल्या जर शेजाऱ्याचं घर बुडवायचं असेल ना, त्याच्या पोराला व्यसनाला लावा, त्या पोराला व्यसनाला लावलं की आपलं घर भिकेलाच लागतं ते.
हे करायची जुनी माणसं काही कुटाळकी असायची ना, टाळकी, ती करायची की अरे ह्याला दारू पाजायला प्यायला सुरुवात करा, ह्याला सिगरेट बिडी फुंकायला, गांजा गांजा फुंकायला लावायला, ऑटोमॅटिक ते जाते, मग ते घरच यायला जाते. परंतु जर चांगलं बलस्थान तयार करायचं असेल, चांगली पिढी जर घडवायची असेल, तर मग मात्र स्वतःला पहिल्यांदा घडवलं पाहिजे, आपल्या मुलांना घडवलं पाहिजे, शेजारी बाजाराच्या मुलांना घडवलं पाहिजे आणि गावातल्या मुलांना आपल्याला खास करून युवकांना आणि युवतींना घडवलं पाहिजे. त्यांच्यामध्ये दोन गोष्टी तयार झाल्या पाहिजेत. त्यांच्यामध्ये या रक्तात तर धारकरी आहेच आहे, परंतु तो warkari सुद्धा निर्माण झाला पाहिजे. कारण warkari ज्यावेळी निर्माण होतो त्यावेळी त्याच्या मनामध्ये जो धार्मिक भाव आहे, धर्माबद्दलची जी त्याची आस्था आहे, धर्म काय तर मानव जात हा धर्म आहे, त्याची जी सेवा करण्याची त्याच्यामध्ये आस्था आहे, ऊर्जा आहे, स्वतःला ओळखण्याची ऊर्जा आहे, त्यावेळी तो एक चांगला धारकरी सुद्धा होऊ शकतो. त्याचं जिवंत उदाहरण आहे छत्रपती शिवाजी महाराज. बघा, त्याचं जिवंत उदाहरण आहे छत्रपती संभाजी महाराज. मग तो वारसा आपल्या गावाने जपलेला आहे, ही फार मोठी बाब आहे, पिढ्यानपिढ्याचा वारसा आहे आपल्या गावात. परंतु मला असं वाटतं की आजच्या या प्रसंगी आपण अजून एक वारसा इथून सुरुवात करूया. एकोणीसशे पंच्याऐंशी साली सर्वसाधारणपणे या गावात saptah सुरू झाला, त्याचा साक्षीदार मी आहे. आणि पहिल्या वर्षी जसा saptah सुरू झाला होता आणि त्या वर्षी जे गावचं तेज होतं ते परत काही पुन्हा दिसलं नाही, तर पुन्हा तशा पद्धतीनं ते सुरू व्हावं आणि सगळ्या कुटुंबामध्ये एक छान ऊर्जेचं कूळ आणि मूळ शोधणारी मुलं तयार व्हावी, माणसं तयार व्हावी आणि सगळ्या कुळाचा उद्धार व्हावा असं मला वाटतं. या पावन प्रसंगी मला वाटतं माझी वेळ संपलेली आहे. हळूच कोणतरी येऊन सांगून गेलं की तुमची वेळ संपली. मला एक तासाची वेळ होती, मी बरोबर एक तास घेतलेला आहे, पण मला जर बोलायला लागलं तर मी दहा तास पण बोलू शकतो, असं काही नाही. सो टिपिकली नामानं सुरुवात करायची. आपल्याला नामस्मरण करणं फार गरजेचं आहे, कारण नामच आपल्याला आत घेऊन जातं. त्याचं सायंटिफिक उदाहरण सांगतो की माणसाच्या मनाला रिपिटेटिव्ह केलेलं काम कुठलंही पसंत नाहीये. तुम्हाला जर एकच काम रोज सांगितलं, तुम्हाला एकच भाजी रोज चालली, एकाच प्रकारची भाकरी द्यायला लागली, तुम्ही काय म्हणा, नको बाबा मला काय, मी असंच झोपतो. तसंच मन सुद्धा आहे. आणि ते लिटरली त्याला ज्यावेळी वारंवार आपण नाम देतो, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा, म्हणा आता मी झोपतो बाबा, आत जातो. आणि ते मग आत जाते. आत कुठे जाते? ऊर्जेपर्यंत जाते. ऊर्जेच्या कूळ आणि मूळ शोधायला जाते. आणि ज्यावेळी ऊर्जेचं कूळ आणि मूळ त्याला सापडेल त्यावेळी तो खऱ्या अर्थानं माणूस बनलेला असेल आणि तो चांगलं जगायला सुरुवात करेल, स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी आणि समस्त मानव जातीच्या कल्याणासाठी. म्हणून ही बलस्थानं आपल्याला जपली पाहिजे, ही श्रद्धास्थानं आपल्याला जपली पाहिजेत. ज्याने कुणी ही श्रद्धास्थानं निर्माण केलेली आहेत त्यांच्या आपल्याला अखंड आभारी राहिलं पाहिजे, ऋणात राहिलं पाहिजे आणि तसं आपल्याला पुढे गेलं पाहिजे. मी दाजी म्हणतोय ना, दाजी तुम्ही खूप मोठं काम केलं या मुलांना सगळ्यांना घेऊन, आणि यामध्ये सगळ्या ग्रामस्थांचा सहभाग आहे, खास करून महिला वर्ग आता इथे जास्त आहे. मला असं वाटतं की आपण नव्याने एक सुरुवात करूया, ऊर्जेचं कूळ आणि मूळ शोधूया, त्या कूळ आणि मुळापर्यंत जाऊया आणि गंमत बघा की तुमच्यामधली जी ऊर्जा जी अपरंपार आहे, अनोखी आहे, अनंत आहे, ती अनंत शक्ती या साक्षात संजीवन समाधीच्या माध्यमातून ती ऊर्जा घेऊन एक नवीन इतिहास घडवण्याकडे आपण जाऊया, एक नवीन युग तयार करूया. कारण युग तयार होतात, युग तयार करणारे युगपुरुष पण असतात. तसे आपल्या गावातले खूप युगपुरुष आहेत, त्यांनी खूप मोठा वारसा आपल्याला दिलेला आहे, तोच वारसा आपण पुढे घेऊन जाऊया. आणि थोडस आता एक भजन करून आपण पुढे जाऊया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.